खोळ. गोट्यावरच्या पाचटाला चघळून पोटाची आग विझवते गाय. गोट्यावरच्या पाचटाला चघळून पोटाची आग विझवते गाय. कणगीच्या तळाला, कणगीच्या तळाला घरासाठी भाकर शोधते माय. कणगीच्या तळाला घरासाठी भाकर शोधते माय. आटलेल्या हिरीवर चिखलाला हुंगते गाय. आटलेल्या हिरीला हिरीवर चिखलाला हुंगते गाय. हंडाभर पाण्यासाठी, हंडाभर पाण्यासाठी सारं रान धुंडाळते माय, सारं रान धुंडाळते माय. दुष्काळात गेलेल्या वासरासाठी, दुष्काळात गेलेल्या वासरासाठी गोट्यात हंबरते गाय, गोट्यात हंबरते गाय. सर, आटला पाना जरी, आटला पाना जरी स्तनातून रक्त पाजते माय, स्तनातून रक्त पाजते माय. हळहळ बघवत नाही म्हणून, हळहळ बघवत नाही म्हणून कसायच्या दावणीला बांधले गाय. हळहळ बघवत नाही म्हणून कसायच्या दावणीला बांधली गाय. पेरायला ठेवलेला दाना, पेरायला ठेवलेला दाना भरडायला घेते माय, भरडायला घेते माय. करपलेल्या बांधावरच्या झाडाची साल चघळून, करपलेल्या बांधावरच्या झाडाची साल चघळून पोटाची आग विझवते गाय. पदराची सावली, पदराची सावली घरावर धरते माय, पदराची सावली घरावर धरते माय. पाझरणाऱ्या रांजणाखाली, पाझरणाऱ्या रांजणाखाली चिमणी पाखरासाठी खापर ठेवते माय. पाझरणाऱ्या रांजणाखाली चिमणी पाखरासाठी खापर ठेवते माय. दुष्काळात वाहणाऱ्या झऱ्याला, दुष्काळात वाहणाऱ्या डोळ्याच्या झऱ्याला पदराचा बांध घालते माय, पदराचा बांध घालते माय. अंगणात होरपणाऱ्या, अंगणात होरपणाऱ्या चिमणीचं धड पाहून, अंगणात होरपणाऱ्या चिमणीचं धड पाहून काळजाला लेप लावते माय, काळजाला लेप लावते माय. अंगणात अंगणातील उंबराच्या झाडाला, अंगणातील उंबराच्या झाडाच्या मुळा उकरून, सरजी पाण्याचा शोध घेण्यासाठी उंबराच्या झाडाचा वापर करतात. अंगणातील झाडा अंगणातील उंबराच्या झाडाच्या मुळा उकरून पाण्याचा शोध घेते माय. बरसू दे बरसात याचसाठी, बरसू दे बरसात याचसाठी नवस करते माय, नवस करते माय. धन्यवाद.
वा.